छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कोळघर तसेच एकतुनी शिवारातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन सुरू, महसूल विभागाचा कानाडोळा. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कोळघर तसेच एकतुनी परिसरातील सुकना नदी पात्रातून रात्रीच्या वेळी रोज शेकडो ब्रास बेकायदेशीरपणे वाळू उत्खनन केले जात असल्याचे चित्र आहे. महसूल विभाग व स्थानिक प्रशासनाकडून या वाळू माफियावर कुठलीही कारवाई केली जात नसल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर संशय निर्माण होत आहे. शासनाच्या परवानगीविना रोज शेकडो ब्रास वाळूचा उपसा सुरू आहे. ट्रॅक्टरद्वारे वाळूची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असून शासनाच्या नियमाचे उल्लंघन करण्यात येत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन वाळूची मोठ्या प्रमाणात चोरी केली जात असल्याचे चित्र दिसत असताना महसूल विभाग व स्थानिक प्रशासनाकडून यावर कुठलीही कारवाई अद्याप करण्यात आलेली नाही. त्यामुळे सुकना नदीच्या पात्रातून सुरू असलेला वाळू उपसा महसूल विभागाच्या संमतीने सुरू आहे की काय, असा प्रश्न स्थानिक नागरिकातून उपस्थित केला जात आहे. याकडे महसूल विभाग, पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन हा प्रकार थांबवून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी सुकना बचाव संघर्ष समितीचे सदस्य सोपान कोळकर तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.